नमस्कार. स्टार प्रवाह वाहिनीवरील एका लोकप्रिय मालिकेत एका सुप्रसिद्ध पात्राची एंट्री झाल्याने तिच्या दिसण्यावरून या अभिनेत्रीला ट्रोल केले जात आहे. चला तर मग पाहूयात कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच मालिकेतील नवनवीन अपडेट तुम्हाला बघायला मिळतील. मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेतील मिहिका म्हणजेच अभिनेत्री मृणाली शिर्के हिने या मालिकेतून आता काढता पाय घेतला आहे आणि तिच्याऐवजी अभिनेत्री अमृता बने ही मिहिकाची भूमिका साकारताना दिसणार आहे. मात्र मिहिकाच्या जाण्याने मालिकेच्या प्रेक्षकांचा चांगलाच गोंधळ उडाला आहे, कारण अभिनेत्री अमृता बने ही बिलकुलच मिहिकाच्या पात्राला शोभून दिसत नाही असे प्रेक्षकांचे म्हणणे आहे. ती तर मुक्ताची मोठी बहीण दिसते असे म्हणत काय फालतूपणा चालवलाय, तुम्हाला काही कळतं की नाही असं म्हणत प्रेक्षक या मालिकेवर चांगलेच नाराज झाले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला प्रेमाची गोष्ट या मालिकेतील पहिल्या मिहिकाची भूमिका आवडायची का कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.